श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप मनापासून स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्यासाठी. तर आजचा अनुभव आहे एका ताईंचा, तारक मंत्राचा आणि स्वामी सेवेचा अनुभव त्या ताईंना कसा आला तोच आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तर बघा, आजचा अनुभव, ह्या ताईंचं नाव आहे सीमा. सीमा वानखेडे म्हणून ह्या ताईंचं नाव आहे आणि ताई म्हणतात मी मुंबईला राहते, पण मी पळून जाऊन लग्न केलेलं आहे. पण पळून जाऊन लग्न केल्यानंतर माझ्या वाट्याला काय काय दुःख आलेली आहे आणि त्यातून कशी मी बाहेर निघाली स्वामी सेवा करून, तेच मी ताई आज इथं सांगणार आहेत. तर ताई सर्वांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. माझा अनुभव असा की मी कॉलेजला असताना माझं जे काही लाईफस्टाईल होतं माझ्या आईच्या घरचं ते खूप चांगल्या प्रकारे आणि उत्तमरित्या होतं. तर एक प्रकारे तुम्ही असंही म्हणू शकतात की प्रेम आंधळं असतं, पण खरोखर जर दोघी बाजू जर सारख्या असतील निभवणाऱ्या तर यात काही म्हणजे वेगळं काही नसतं. पण समजावून घेणारे आणि एकमेकांना समजावून सांगणं आणि पुढे निघत राहणं हेही खूप मोठी याची बाब असते. पण माझ्या आयुष्यामध्ये तशा गोष्टी काही घडल्या नाही. स सांगायचं असं की कॉलेजला असताना माझं एका मुलावरती प्रेम होतं आणि त्याच्यासोबतच लग्न करायचं. काही कोणतीही परिस्थिती आली तरी याच्यासोबतच मला लग्न करायचं होतं, असं आमचं ठरलेलं होतं. झालं सगळं कॉलेज वगैरे सगळं काही झालं. माझं जे शिक्षण तेच त्याचंही शिक्षण झालेलं होतं. माझ्या ग्रॅज्युएशननंतर आता माझ्या घरातली मंडळी माझ्यासाठी एखादं चांगलं स्थळ सुचवून माझ्यासाठी लग्न करण्यासाठी निघालेले होते. आता ही सगळी गोष्ट मी माझी अ, माझं लग्न करताय वगैरे ही मी त्या मुलाला सांगितलं, की माझ्या घरी अशी-अशी माझ्या घरातली मंडळी माझ्यासाठी स्थळ शोधताय, तर तू लवकरात लवकर ये आणि काही ते बोलणं असेल ते बोलणी तुझ्या आई-वडिलांसोबत घेऊन ये आणि ते बोलणी कर. तर तो बोलला, "ठीक आहे, काही हरकत नाही." पण अ, जेव्हा माझ्या घरच्यांना हे सगळं प्रकरण माहिती पडलं, त्यावेळेला त्यांनीही मला विरोध केला आणि त्याच्या घरातल्या लोकांनीही त्याला विरोध केला, की असं काही करू नको. पण आम्ही दोघं आमच्या जिद्दीवरती आम्ही कायम होतो. तर अ, आम्ही एका दिवशी ठरवलं, की आता पळून जाऊन लग्न करायचं आणि आम्ही तेच केलं. आम्ही पळून जाऊन लग्न केलं. पण अ, खरी चूक तर तिथंच माझी झाली, की माझ्या घरातल्या लोकांचं मी ऐकलं नाही आणि त्याच्या घरातल्या लोकांनी अ, त्याच्या घरातल्या लोकांनी जे त्याला सांगितलं ते त्याने ऐकलं नाही. तर झालं असं, की आम्ही पळून जाऊन तर लग्न केलं. हातामध्ये काही जॉब नाही, काही नाही, फक्त ग्रॅज्युएशन. आता कुठेही जॉब करायचा म्हटला म्हणजे सगळ्यात प्रथम अगोदर विचारला जातो तर अनुभव विचारला जातो. तुमचा एक्सपिरियन्स काय आहे? कमीत कमी एक वर्षाचा तरी अनुभव किंवा तीन वर्षाचा तरी अनुभव आपल्याला हवा असतो. पण ठीक आहे, छोटी-मोठी कामं करून आम्ही काहीतरी उदरनिर्वाह करण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण तोही आमचा काही सक्सेस झाला नाही. एक अ, त्याच्याच मित्राने म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मित्राने काही पैसे दिले आणि त्याच्या आधारावरती आम्ही एक छोटीशी सगळ्यात पहिले एक रूम घेतली भाड्याने. त्याचं त्या अर्धे पैसे तर त्या डिपॉझिटमध्येच गेले आमचे. मग घरामध्ये काय तर काहीच नव्हतं. भांडी नव्हती, काही नव्हते, काही नव्हते. मग असंच काहीतरी थोडंसं इकडचं खा, तिकडचं खा, असं खात-खात आम्ही थोडे दिवस आम्ही दिवस काढले आणि ना पुरे तर आम्ही अक्षरशः म्हणजे ज्या मंदिरामध्ये भंडारा दिला जातो स तिथे येणाऱ्या भाविकांना, तो भंडारासुद्धा आम्ही खाल्ला. जिथं दहा रुपयां ची प्लेट जेवणाचं मिळते, त्यासुद्धा प्लेटी आम्ही खाल्ल्या. अशा प्रकारे म्हणजे काय-काय नाही केलं. एक म्हणजे एका मुलाचं प्रेम मिळवण्यासाठी मी काय-काय गोष्टी मी त्याग केलेला होता, हे मला खरोखर त्यावेळेला मला जाणवत होतं. तर अ, हे सगळं करत असताना, सर्व्हाईव्ह करत असताना थोडंसं का होईना, पण आम्ही स्थिर होत गेलो, होत गेलो आणि कालांतराने आमच्या मेहनतीलाही फळ येऊ लागलं. मी मी पण चांगल्या ठिकाणी नोकरीला लागले, तो पण लागला आणि आम्ही आता चांगलं कुठं म्हणजे आता नेमकं आमचं चांगलं कुठेतरी व्हायला लागलेलं होतं. पण अ, काही गोष्टी असतात, की ज्या आपल्या घरच्या लोकांच्या आपल्याला माहिती पडतात किंवा आपल्या कानी येतात. तर अ, आमच्याही घरातल्या लोकांच्या अशा काही गोष्टी कानी आलेल्या होत्या, की तुम्ही आता लव्ह मॅरेज केलेलं आहे, तर तुम्ही आता घरामध्ये परत पुन्हा यायचं नाही. माझ्याही घरातली लोकं आणि त्याच्याही घरातले लोकं तेच बोललेले होते. मग आता आम्ही असं ठरवलं होतं, की आपणच एकमेकांना आहोत. आपल्याला दुसरा कोणाचा आधार नाहीये. पण ठीक आहे असो, जिथं आम्ही रूम घेतलेली होती तिथल्या आजूबाजूची लोकं खूप चांगली होती. खरंच खूप चांगली होती. अ, प्रत्येक वेळेला सपोर्ट करायचे वगैरे, वगैरे. करता-करता आमचंही सांग चांगल्या प्रकारे सेटलमेंट होऊ लागलेली होती. आणि काय असं म्हणजे चांगलं एवढं सगळं होत असताना जेव्हा खडतर दिवस होते, त्यावेळेला त्याने मला सगळ्याच गोष्टीत मला सांभाळून घेतलं किंवा मी त्याला सांभाळून घेतलं. पण खरोखर ज्यावेळेला सुखाचे दिवस आले, त्यावेळेला तो असा का माझ्याशी वागायला लागला, हे मला मात्र लवकर कळालं नाही. तर झालं असं, की म्हणजे अ, रोज दारू पिणं, व्यसन करून घरी येणं आणि मला मारझोड करणे, मला त्रास देणं. आता हे मी थोडे दिवस सहन करत होती, पण मी म्हटलं जाऊ दे, आता चूक आपणच केलेली आहे, तर यामध्ये काही अर्थ नाहीये. कोणाला सांगूनही काही उपयोग होणार नाही. तर मी ते सहनच करत राहिले आणि अशामध्ये मला प्रेग्नन्सी राहिली. माझी मोठी मुलगी झाली. करता-करता आमच्या लग्नाला आता चार एक वर्ष तर होऊन गेलेली होती. अ, आणि त्याच्यानंतर परत पुन्हा मला मग प्रेग्नन्सी राहिली आणि आता त्या मुलीचं तर माझ्याच्याने होणार नव्हतं, कारण ही अगोदरच माझी मोठी मुलगी जी होती तिला सांभाळता-सांभाळता म्हणजे सगळं करता-करता माझी दमछाक पण व्हायची. कारण जॉबवर पण जायचं, तिलाही सांभाळायचं, पण एका पाळणाघरात मी तिला ठेवत होते आणि सेकंड प्रेग्नन्सी राहिली मला.
मग आता हे सगळं करायचं कसं? त्यात हे म्हणजे माझे मिस्टर असे वागायला लागलेले होते. मग आता करू तरी काय? माझ्यासमोर म्हणजे मला जणू जसं काही अंधार पडल्यासारखं मला वाटत होतं. मग अ, एवढं सगळं करताना मी एक ठाम निर्णय मात्र नक्की घेतलेला होता, की आता मला जे दुसरं हे मूल जे काही होईल, मला मुलगा जरी झाला तरी मी तो कोणाला तरी देऊन टाकेल. कारण हा मला काळजावर मोठा दगड ठेवावाच लागणार होता. कारण माझ्या घरात अशी परिस्थिती नव्हती. होती सेटलमेंट पण एवढीही नव्हती, की मी त्या दुसऱ्या अपत्याचं माझं काही करू शकत होते. आणि एक अ, म्हणजे अबॉर्शन करणं म्हटलं म्हणजे एक मला तो माझ्या जीवाला एक म्हणजे खूप मोठं पाप वाटत होतं, की त्या जीवाला या जगात येण्याच्या अगोदरच मी का त्याला मारून टाकावं? म्हणून म्हटलं नको. कोणत्या गरजवंताला लेकराची गरज असेल अशा ठिकाणी मी माझं लेकरू देऊन टाकेल, आनंदाने देईल. मग या गोष्टीसाठी मी त्याचीही संमती घेतली, कारण त्याला तर दुसरं लेकरू नकोच होतं. तो ॲट लीस्ट मला दवाखान्यात जाण्याचा, येण्याचा वगैरे जे काही जो काही खर्च लागत होता, तोही खर्च तो मला देत नव्हता. कारण तो एवढ्या दारूच्या आहारी गेलेला होता, एवढा व्यसनाच्या आहारी गेलेला होता, की तो मला कोणत्याच गोष्टीला मला विचारतही नव्हता. आलाय, संध्याकाळच्या वेळेला पिलेली आहे, पडून आहे, ड्युटीवर जायचं तर जायचं, नाही जायचं. दोन तीन वेळा तर मला अक्षरशः त्यांच्या कामावरून कंप्लेनी माझ्या घरी आल्या, की "ताई हे ड्युटीवर येत नाही, तिथं आला जरी तरी पिऊन येतो आणि हा तिथं माजन घालतो." मग मी त्यांना दोन तीन वेळा समजवण्याचा प्रयत्न केला. शेवटी मग मीही नांद सोडून दिला. मग लोकं घरी ज्यावेळेला यायचे त्यावेळेला मी सांगायचे, की "तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करू शकतात. मी काहीच करू शकत नाही." मग अ, असंच करता, करता, करता मला आमच्याच बाजूच्या एका ताईंनी मला सांगितलं, की "ताई, हे एवढं सगळं तू का सहन करते आहे? एवढ्या सगळ्याच गोष्टींवरती तू एकच कर, की तू स्वामी सेवेला लाग." मी म्हटलं, "ताई, मी स्वामींचं ऐकून आहे, पण अ, स्वामी मला स्वीकारतील का हो? कारण मी एवढ्या ऑलरेडी चुका करून बसलेले आहे." ताई म्हटल्या, "ताई, काही हरकत नाही. चुका ह्या मनुष्याच्याच हातातून होत असतात आणि तुम्हीही तुमची बालिश बुद्धी वापरून तुम्ही ह्या चुका करून टाकल्या. आता त्यालाही काही अर्थ नाही राहिलेला. पण त्या चुका आता जर सुधरत असल्या तर नक्की सुधरवण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकतात. ॲट लीस्ट तुमचं आणि तुमच्या मुलीचं तरी भविष्य तुमचं सुधारेल." ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाही. मग त्या ताईंनीच मला मठाचा रस्ता दाखवला. मला तिथं घेऊन गेल्या. मला तिथं सगळं समजावून सांगितलं, की "ताई, अशी-अशी सेवा करा, ते करा." आणि तिथं अजून एक आवर्जून सेवा त्या ताईंनी मला सांगितलं, की "ताई, तुम्ही तारक मंत्राची सेवा आवर्जून करा. नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल." मग आता मला जसा वेळ मिळायचा तशा-तशा प्रकारे मग मी तो तारक मंत्राची सेवा मी चालू केली आणि हळू-हळू का होईना माझ्या घरामध्ये मला बदल जाणवायला लागले. पण एवढेही नव्हते, की मी अति सांगून अ, म्हणजे अति याची मी गोष्ट सांगत नाही, की माझ्या घरामध्ये एकदमच मोठा काही फरक पडला, तर तसंही काहीच झालं नाही.
एक वर्ष, दोन वर्ष माझ्या घरामध्ये तसंच गेलं. पण एवढ्या ह्या एक ते दोन वर्षामध्ये मला दुसरीही मुलगी झाली आणि ती मुलगी मी एका ठिकाणी दत्तक देऊन टाकली. आनंदाने दिले. पण अ, ज्यावेळेला मी जे दत्तक पत्र म्हणजे ज्यांना मी देणार होती त्यांच्याशी माझं बोलणं अगोदरच झालेलं होतं, की जे काही अपत्य मला होणार आहे, ते अपत्य तुम्हाला मी देणार आहे. आणि तेही घ्यायला तयार होते. कारण त्यांच्याही लग्नाला अठरा वर्ष झालेली होती, पण त्यांनाही अपत्य नव्हतं. झालं असं, की ज्यावेळेला ती मुलगी मला झाली, त्यावेळेला तिची जे टाळू होती म्हणजे आपली जीभ वरती जी लागते, तर तिथली तिला आवरणच नव्हतं. आता हा माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न होता आणि तशी मुलगी घेण्यासाठी ती लोकं नाकारायला लागले. आता माझ्याही डोक्याला खूप मोठं टेन्शन आलेलं होतं, की आता करू तरी कसं करू? पण अ, डॉक्टरांचा सल्ला घेतला, डॉक्टरांना विचारलं. मग डॉक्टर बोलले, की "ताई काही हरकत नाहीये, एवढंही काही टेन्शन नाहीये. हळू-हळू ते भरलं जाईल. काही-काही मुलांच्या बाबतीत होतं तसं. तिचंही होईल, भरलं जाईल ती जखम." मग जखम नव्हती ती एक प्रकारे आवरण नव्हतं थोडंसं आणि ती जागा भरली जाणार असं डॉक्टरांनी सांगितलं. मग अ, त्यांनाही त्या डॉक्टरांसमोर त्यांनाही नेण्यात आलं, समजावून सांगण्यात आलं, की हे एवढाही काही प्रॉब्लेम म्हणजे एकदम मोठा प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही जसं मूल घेण्यास नाकारत आहात, तर असं काही करू नका. मूल व्यवस्थित आहे. फक्त एवढंच आहे, की ह्या जखम भरण्यासाठी थोडे दिवस तिला लागतील. मग ते कुठं लोकं तयार झाले. मुलगी अगदी सगळं काही व्यवस्थित होतं माझ्या मुलीचं. सगळं व्यवस्थित होतं. चुणचुणीत होती, सगळं काही छान होतं. मग अ, तीन एक महिने मी माझ्याजवळ ठेवली आणि नंतर ती मुलगी मी त्यांना देऊन टाकली. आणि कालांतराने मग तीही मुलगी माझी एक दीड वर्षाची झाली. तिचंही ते जे जखम म्हणजे जे जागा होती, जे आपली जिभेच्या वरचं जे टाळू असतं ते, तर ती जागा पूर्णपणे व्यवस्थित झालेली होती. मग अ, झाला तोही प्रश्न माझ्या डोक्यातला मिटला. पण प्रश्न हाच होता, की माझ्या मिस्टरांची दारू कधी सुटणार? माझी सेवा जशी तोडकी-मोडकी होती तशी चालूच होती, सुरूच होती. पण अजूनही काही पाहिजे तसा फरक त्यांच्यामध्ये नव्हता. माझ्याच प्रारब्धाचे भोग ते मला भोगावे लागणारच होते. शेवटी एक दिवस मी असा ठरवला, की मला आता यांच्यासोबत राहायचंच नाहीये आणि मी माझ्या निर्णयावर ठाम झाले. पण अ, म्हणतात ना कर्मगती काहीतरी वेगळीच असते आणि त्या दिवशी त्यांना का अचानक असं म्हणजे का जाणवलं काय माहिती. मी ते जे तारक मंत्राचं जे संकल्प घेऊन जे तीर्थ होतं, ते तीर्थ तर मी त्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यांच्या पोटात जाईल याप्रमाणे मी देतच होते. कदाचित तो चमत्कारच घडण्याचाच दिवस होता माझ्या आयुष्यात, ज्या दिवशी मी बॅग भरली आणि मी जाण्याचा निर्णय घेतला, की मला आता तुमच्यासोबत राहायचं नाहीये. मी खूप हाल अपेष्टा, दुःख सहन केले मी या पाच ते सहा वर्षामध्ये तुमच्यासोबत, पण मला आता राहायचं नाहीये. माझ्या मुलीला मला हे आयुष्य असं द्यायचं नाहीये. तर त्यांना काय झालं एकाएकी आणि खूप रडायला लागले, खूप रडायला लागले आणि मला म्हणायला लागले, "मलाही नाही आवडत गं, पण का कोणास ठाऊक मलाही असं का होतं माझं मलाही समजत नाही. मी खूप एकाग्रतेने विचार करण्याचा प्रयत्न करतो, की मला आता प्यायची नाहीये, पण हे माझ्याकडून चूक होऊन जाते." मी त्यांना म्हटलं, "ठीक आहे, आतापर्यंत मी एवढे हाल अपेष्टा सहन केले, पण मी आता तुम्हाला शेवटचा आणि एकच चान्स मी देणार आहे. यानंतर मी तुमच्यासोबत जर तुम्ही असंच केलं तर मी राहणार नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला नोकरी आहे तिथं व्यवस्थित कामाला जा, काम करा आणि घरीही व्यवस्थित न ड्रिंक करता तुम्ही घरी या. आपला सुखी संसार आहे. आपल्याला भगवंताने एक मुलगी दिलेली आहे, तर आपण खूप छान प्रकारे तिची म्हणजे तिला वाढवू, तिला मोठं करू." तर अ, खरोखर काय तर त्या दिवशी ते मला स्वतःच बोलले, "नाही चल मला आज मठातच जायचं आहे." त्या दिवशी मी आनंदाने त्यांना घेऊन मठामध्ये गेली. त्यांच्या हातून मी नारळ ठेवलं आणि त्यांना सांगितलं, अगदी मनापासून स्वामींना क्षमा मागा आणि विनंती करा, की स्वामी माझ्याकडून आता हे असले कार्य होऊ देऊ नका. जे काही होतील ते फक्त शुभ कार्य होऊ द्या. आणि खरोखर त्या दिवशी माझ्या मिस्टरांनी जे म्हणजे म्हणतात ना, की स्वामी आपल्याकडे बघत नाही, पण आहे, स्वामी बघतात. हा तो क्षण माझ्या आयुष्यात त्यावेळेला होता आणि ते घडत होतं आणि मी स्वतः डोळ्याने बघत होती आणि तो अनुभव मी घेत होती. तर त्या दिवशी त्यांनी खूप छान प्रकारे स्वामींना मुजरा केला, महाराजांना विनंती केली आणि तिथल्या मावशींशी व्यवस्थित बोलले आणि स्वामींना स्मरून अशी प्रार्थना केली, की स्वामी आता याच्यानंतर माझ्याकडून अशी चूक होऊ देऊ नका. तर अ, झालं त्या दिवशी आम्ही घरी व्यवस्थित आलो आनंदाने. घरीच्या त्या दिवशी मी पहिल्यांदा एवढ्या वर्षातून मी गोडधोड स्वयंपाक काहीतरी केला. आम्ही तिघे जणांनी बसून आम्ही ते जेवण केलं. खूप छान म्हणजे माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण म्हणजे तो होता, की ज्या दिवशी ते मठात माझ्यासोबत आले. ही असते स्वामींची किमया आणि हे असतात स्वामींचे चमत्कार. पण ते सहजासहजी घडत नाही. पहिले आपल्या प्रारब्धाचे भोग पुरेपूर संपवून घेतले जातात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये असे आनंदाचे क्षण येत असतात. तर अ, त्या दिवसापासून माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी भेटली. आज माझा संसार सुखी आहे. मी माझ्या संसारामध्ये खरोखर खूप सुखी आहे. मला जीवाला जीव लावणारा भेटला. मध्यंतरी जे काही घडलं ते मी एक पान पलटवल्यासारखं मी विसरून गेले आणि पुढे नवीन जोमाने मी उभी राहिले. आज मीही जॉब करते, माझे मिस्टरही करतात, माझी मुलगी स्कूलला जाते आणि आमचा गुणागोविंदाने संसार सुरू आहे. आणि जी माझी मुलगी मी दत्तक दिलेली आहे, माझ्या काळजावर दगड ठेवून, ती मुलगीसुद्धा सुखी आहे. तर असा हा माझा अनुभव होता. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेवरती कधीच शंका धरू नका. स्वामी कधी व केव्हा तुम्हाला काय देतील हे सांगता येत नाही. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा, म्हणतात ना, की स्वामी चमत्कार व्हायला वेळ तर लागतोच, पण ज्यावेळेला क्षण येतो त्यावेळेला वेळ लागत नाही. असाच आजचा ताईंचा अनुभव होता. असो, ताई ताईंच्या संसारात खूप सुखी राहो, गुण्या गोविंदाने राहो. आणि अ, असेच जर तुम्हाला तुमचे अनुभव सांगायचे असतील तर तुम्ही सांगू शकतात. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ग्रुपची लिंक दिलेली आहे. नक्कीच आवर्जून तिथे जॉईन व्हा आणि आपलेही अनुभव इतर सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करूया. तर चला, माझं काही बोलताना सांगताना काही चुकलं असेल त्यासाठी क्षमा असावी. जे माझ्याकडून वधवून घेतलं ते माझ्या स्वामींनी वधवून घेतलं, मी कोणीही नाही. तर चला, इथंच आजचा अनुभव, आजचा व्हिडिओ इथंच संपवूया. पुन्हा नवीन एका भागासोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.